नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे शेवंती उत्पादक शेतकरी आहेत त्यांना महत्त्वाची येणारी जी अडचण आहे, निश्चितच या ठिकाणी शेवंती पिकावरती सर्वात जास्त आत्ताच्या क्लायमेटमध्ये काळा मावा अर्थात चिकटा या ठिकाणी दिसतो. तुम्ही निश्चितच व्हिडिओच्या सदर स्वरूपामध्ये या ठिकाणी बघत असाल, कारण ह्या वातावरणामध्ये आत्ता निश्चितच जे ढगाळ वातावरण आहे तर ह्या ढगाळ वातावरणामध्ये काळा मावा, सफेद मावा, पिवळा पिवळा मावा सुद्धा चिकटा हा जास्त प्रमाणात दिसून येतो. निश्चितच ही शेवंती उत्पादक शेतकऱ्यांना कायम येणारी जी अडचण आहे त्याच्यावरती चांगल्या पद्धतीमध्ये एक सोल्युशन आहे, चांगल्या पद्धतीने फवारणीचं एक शेड्यूल आहे. निश्चितच शेतकरी बांधवांनी करायचं आहे आणि निश्चित त्याच्यापासून आपल्याला कंट्रोल चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. पण हे करत असताना एक साधारणपणे दोन ते चार दिवस झाल्यानंतर पुन्हा एकदा रिपीट हा तुम्ही स्प्रे करू शकता. निश्चित त्याचा रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळत आहे. तर निश्चितच हा व्हिडिओ त्यासाठी संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवायला विसरू नका. तर जे महत्त्वाची जी फवारणी आहे निश्चितच या ठिकाणी आता आपण या ठिकाणी जे पाठीमागे बेड बघतोय तर बेड करत असत जे बेड आहेत या बेडला फवारणी करत असताना शक्यतो जो मोठा पंप आहे, जो आपण वीस लिटरचा म्हणतोय किंवा पंचवीस लिटरचा म्हणतोय, टू स्ट्रोक असेल किंवा फोर स्ट्रोक म्हणतोय, तर या ठिकाणी फवारणी करत असताना सिंगल बेड सिंगल बेडची या ठिकाणी फवारणी करायची. डबल या दोन्ही बाजू नका घेऊ, सिंगल बेडची फवारणी करा. फवारणी करत असताना या ठिकाणी फक्त फक्त आणि फक्त या ठिकाणी शॅम्पू या ठिकाणी आपल्याला स्प्रेला वापरायचा आहे. जो आपल्या घरामध्ये जो हेड अँड शोल्डर असेल, क्लिनिक प्लस असेल, जे शॅम्पू आहे त्या शॅम्पूची फवारणी करायची. म्हणजे हा शॅम्पूनी पूर्णपणे हा बाग क्लीन करून टाकायचा आहे. ज्या ठिकाणी तुमचे पाच पंप आहेत त्या ठिकाणी सात पंप करा, दाट फवारणी करा. पूर्णपणे तो चिकटा जो आहे, जो जो काळा मावा असेल, पिवळा मावा असेल किंवा ढवळा मावा आहे, तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे. त्यासाठी शॅम्पूची फवारणी करायची. चांगल्या पद्धतीमध्ये शॅम्पूने तो बाग क्लीन करून टाका, वॉश करून टाका, म्हणजे ते पूर्णपणे ते काळं पाणी निघून जाईल. आणि त्याच्यानंतर ना दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी तुम्हाला जे इन्सेक्टिसाईड मारायचे आहे किंवा बुरशीनाशक मारायचं आहे, कीटकनाशक मारायचं आहे, त्याचा व्हिडिओ आपण कालच्याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे किंवा कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेला आहे, तो व्हिडिओ बघा आणि निश्चितच ती फवारणी करून घ्या, म्हणजे तुम्हाला रिझल्ट आणि कंट्रोल चांगल्या पद्धतीमध्ये मिळेल. निश्चित याचा फायदा तुम्हाला सर्व शेवंती उत्पादक शेतकऱ्यांना झाल्याशिवाय राहणार आहे. तर निश्चितच सर्व शेतकरी बांधवांनी ही काळजी घ्यायची आणि जो सांगितलेला स्प्रे आहे हा करायचा आहे. आणि विशेष म्हणजे याचा रिझल्टसुद्धा खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. पण एवढं एक सांगत असताना एक निश्चितच वातावरण आज ढगाळसुद्धा आहे, कालही ढगाळ होतं, पण वातावरण ज्यावेळेस ढगाळ राहील त्यावेळेस तुम्ही शॅम्पूचा जो स्प्रे आहे हा कंटिन्यू एक आठ दहा दिवसांनी जरी केला तरी चालणार आहे. कारण शॅम्पू हा काय विशेष एवढं हे नाही आहे, स्वस्त आणि मस्त फवारणी आहे, तर तेवढी आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची. निश्चित याचा फायदा आपला हा सर्व शेतकरी बांधवांना होणार आहे. निश्चितच मी मित्रांनो ही माहिती आवडली आवडली असेल तर निश्चित व्हिडिओला अजूनपर्यंत सबस्क्राईबर केलं नसेल तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक नसेल केलं तर करून ठेवा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.